नमस्कार बिलोलीकरांनो, मी आलेला आहे आज बिलोली येथील प्रसिद्ध क्रीडा संकुलन येथे. या ठिकाणी आले असता मी पाहितलं माझे छोटे बंधू या ठिकाणी प्रॅक्टिस करण्यासाठी येत आहेत म्हणले. मी म्हणलं या ठिकाणी कसं काय आलात, तर ते म्हणले आमचे पोलीस ग्राउंड आम्हाला उपलब्ध नसल्या कारणाने आम्ही माळं माळं फिरत आहोत. आमची परिस्थिती आम्हाला या ठिकाणी कोणी आम्हाला सुरक्षा देत नाही व आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून देत नाही, असं आमच्या भावाचं स्पष्ट म्हणणं माझ्यासमोर आलं. मी एक आपल्या आमदार साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक मेसेज देत आहे. आमदार साहेब, बिलोली तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन हा 5 वर्षापासून बांधकाम चालू आहे. आज घडीला बिलोली तालुक्यातील तुम्ही जर विचारधारा करून जर चौकशी केलात तर लईत लई 5 न 10 मुलं पोलीस भरतीला CRPFमध्ये मिलिटरीमध्ये लागले असतील. पण आज तुमच्याच देगलूर तालुक्यामध्ये जर विचार केला असता आज 100 ते 150 मुलांना नोकरी लागलेल्या आहे. तुम्हाला काय बिलोली तालुक्यामधल्या 9 तरुणांना नोकरी न लागो असं काही शपथ घातली आहे का, का तुम्ही स्वतःहून घेतली आहे, असा प्रश्न या गोरगरीब मुलांसमोर निर्माण होत आहे. बिलोली तालुक्याकडे आमदार साहेबाचं दुर्लक्ष झाल्यामुळं बिलोलीकडं आमदार साहेब लक्ष देतील का नाही याची खात्री नसल्या कारणामुळे खासदार साहेबाला विनंती आहे की खासदार साहेबांनी आपण जसं आपलं नायगावमध्ये सुखसुविधा पुरवलात, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबद्दल तुम्ही जे पाऊल पुढं उचलता तसा पाऊल बिलोली येथील नवतरुणांच्या शिक्षणाबद्दल पाऊल उचलावं, हीच विद्यार्थ्यांचे आपल्यासमोर एक मागणी आहे. लवकर बिलोली शहरामध्ये आजपर्यंतच्या घडीला किती मुलं अशी आहेत की जिल्हास्तरीय राज्यस्तरीयला गेलेले आहेत?
आपल्या इथे म्हणायला काय गेलं तर आपल्या इथे ग्राउंडची व्यवस्था नसल्यामुळे आपले तालुक्यातील गोरगरीब मुलं तालुका म्हणा जिल्हास्तरीय म्हणा एवढ्याच पातळीवर खेळ आहेत, त्यावरही आहेत मोजक्या हातावर मोजण्यासारखेच इथेच इतकेच विद्यार्थी आहेत की ते वरच्या स्तरावर खेळायला पाहिजेत. पण त्यांचं कारण कसं काय की इथं आपल्याला ग्राउंडची व्यवस्था नाही आहे, इथं ट्रॅकची व्यवस्था नाही आहे. नुकतेच 5 वर्षाखाली इथं उद्घाटन झालं आहे, पण इथलं पण कोणाकडे लक्ष नाही, आमदाराचं लक्ष नाही, खासदाराचं लक्ष नाही आहे. बिलोली तालुक्यातील गोरगरीब मुलं यांचं करिअर फक्त आहे की नाही भांडणं मारामारी यांच्याच वाटेवर आहे. बाकी करिअर म्हणून स्पोर्ट म्हणा नोकरी म्हणा याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे.
जसं की तुम्ही आता म्हणल्या मला थोड्या वेळाखाली की बसस्टँडचा राऊंडमध्ये गोल फिरताय आम्ही, त्याच्यानंतर वरच्या वन विभागाने बांधून दिलेल्या त्या गार्डनमध्ये फिरता आम्ही किंवा या माळानं फिरता आम्ही, अशा गोष्टीमध्ये बोलत फिरत असताना तुम्हाला चांगला अनुभव कुठं आला की काय कोणाचे दुर्लक्षितपणा करण्यासमोर आलेला आहे?
नाही, चांगला अनुभव तर कुठं आलेला नाही. पोरं जीवाच्या पर्वा न करता रोडवर रनिंग मारतायत, बसस्टँडमध्ये रनिंग मारतायत, हक्काचं त्यांना ग्राउंडच उपलब्ध नाही आहे.
तालुका स्तरावर सुद्धा ग्राउंड उपलब्ध नसल्यामुळं तुमच्या सर्वांच्या मनामध्ये दुःख आहे. आमदार साहेबांना परत एकदा सांगायचा विचार आहे की बिलोली हा तालुका असून या ठिकाणी प्रायव्हेट शाळांना मैदान उपलब्ध होतो, तर गव्हर्मेंट शाळांचे जे बंदिस्त असलेले ग्राउंड आहेत त्या ठिकाणी तरी कमीत कमी या नऊ तरुणांसाठी ग्राउंडची उपलब्धता करून द्यावी व त्या ठिकाणी योग्य ते ट्रॅक टाकून नव पिढी नवीन तरुणांसाठी योग्य ते मार्गाने त्यांच्या त्यांच्या अभ्यासानुसार आपलं करिअर योग्य त्या मार्गाने निवडावं. असेच आपले नवतरुणांना लवकरात लवकर आपण ट्रॅक उपलब्ध करून द्यावं. त्याबद्दल धन्यवाद.